पाथरी विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे राजेश विटेकर विजयी. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून असलेल्या परभणी जिल्ह्यातील पाथरी विधानसभा मतदारसंघात अतिशय चुरस पाहायला मिळाली. विविध पक्षातील मातब्बर उमेदवार या मतदारसंघात उभे होते. अनेक दिग्गजांना या मतदारसंघातील शेवटपर्यंत अनुमान लावणे कठीण झाले. यातच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विधान परिषदेचे आमदार राजेश विटेकर यांना महायुतीने उमेदवारी म्हणून जाहीर केले. प्रचारामध्ये सर्वच उमेदवारांनी आघाडी घेतली होती. अनेक तर्कवितर्क लावले गेले, परंतु या सर्वच अनुमानांना खोटे ठरवत अतिशय अटीतटीने झालेल्या लढतीमध्ये पाथरीकरांनी राजेश विटेकर यांच्या बाजूने कौल देत भरघोस मतांनी विजयी केले. विजय घोषित झाल्यानंतर पाथरी शहरातून त्यांची भव्य विजय रॅली काढण्यात आली. महापुरुषांच्या पुतळ्यांना अभिवादन करत पाथरी येथून निघालेली ही रॅली मानवत शहरात दाखल झाली असता येथे उपस्थित असणारे सर्व महायुतीच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत ढोल ताशांच्या गजरात भव्य पुष्पहार घालून त्यांचे जागोजागी जंगी स्वागत केले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याला विटेकर यांनी पुष्पहार घालून अभिवादन करत उपस्थित सर्वांचे मनापासून आभार मानले. पाथरी विधानसभा मतदारसंघातील जनतेने जो विश्वास माझ्यावर दाखवला आहे त्यास मी कदापि तडा जाऊ देणार नाही. मतदारसंघाचा विकास साध्य करण्याचा ध्येय मी बाळगून आहे आणि आमचे नेते अजितदादा पवार यांनी पाथरी विधानसभा मतदारसंघासाठी जो चार हजार कोटी रुपयांचा निधी जाहीर केला होता तो निश्चितच खेचून आणून या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करणार, असेही त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.